ते माझं दैवत, दार, दैवत आहे ते माझं दैवत आहे समाजाचं दैवत आहे त्याच्यावरती मी अधिक बोलणार नाही माझा फोकस हा आता संतोष देशमुख महादेव मुंडे आणि हे भ्रष्टाचार या सगळ्यावरती आहे आणि मी ते तडीच नेऊन लावणार आहे आणि मला आनंद आहे की मसा जोकर कर संतोष देशमुखचं कुटुंब हे मला वाटतं माझ्या बाजूनी बोललो बरं का मला कोणाचं बाकी काहीच नको ते कुटुंब बोललं त्यात मी समाधानी आणि ह्याच्या बाबतीत मी शेवट पण ए टू झेड यांचं नीट वाकडं केल्याशिवाय मी काय आता स्वस्त बसत नाही एवढं माझं मत आहे संतोष देशमुख खून प्रकरणानंतर ज्यावेळेस आता सुरेश दास आणि धनंजय मुंडे यांच्या भीतीची गोष्ट बाहेर आली तर संपूर्ण मराठा समाजामध्ये जे आहे ते आता अविश्वास निर्माण झाला किंवा प्रकरणाला न्याय मिळेल का पुढे काय आहे अविश्वास नसता झाला बरं का पण काय असतं भोळा समाज सत्य खूप दयाळू आहे मराठा समाज आणि सरळ आहे हे आपलं देता विश्वास टाकून घेऊ माणूस चांगलं काम करतो जसं की माझ्या गोरगरी मराठ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला मी एक इंच सुद्धा माझा शपथ सांगतो मी कसलेच कोणचे सेटलमेंट काय म्हणते ते नाही मॅनेज नाही सुटलो नाही कोणाच्या दाराला शिवलो नाही मंत्रालयापर्यंत आतापर्यंत गेलो नाही काय बोलायचं ते व्यासपीठावरतीच बोललो समाजासमोर मी माझ्या समाजावर विश्वास घात नाही उद्या तसंच झालं की कुठं तरी लय दिवसानं मराठ्यांनी एका राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवला होता आमदारावर आणि लय जीव लावला मी लय लाव लावला प्रचंड जीव लावला वाटतच असं नव्हता त्याला काय झालं एवढं एवढं भेटायला त्याला काय झालं उलट त्यांनी असं करायला पाहिजे होत जर त्यांच्यावरती दबाव असला पक्षाचा की तू तिथं जाय त्या धनंजय मुंडेकडे जाय त्याची भेट घे आणि जरा ते मिटत एका बघ मिटून घे असं सांगितलं ग काय अध्यक्ष बावनकुळे साहेबांना सांगितले ते मिटून घे त्यांनी एक विश्वास जिंकणं खूप गरजे लाट ही लक्षात आली पाहिजे आणि ते मोरबी आमदार आहे नवीन मंत्री पण राहिले त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं मीडियाच्या बांधवाच्या समोर येऊन मला पक्षाने दबाव आणला त्याची भेट घे म्हणून आणि ते मॅटर दाबून टाकून मिटून घे असं सांगितलं मी मीडियाच्या बांधवाच्या समक्ष सांगतो मला धनंजय मुंडेची भेट घ्यायची नाही असं त्यांनी सांगायला पाहिजे होत मी आत्ता पक्षाचा अनामदारतेचा राजीनामा देतो राज्यात त्या माणसाला काय केलं असतं मराठ्यांनी एक लाख सदुसष्ट हजार मतांनी पुन्हा निवडून आले लावला मला विषयात संपला बीडचं प्रकरण असेल परभणीचं प्रकरण असेल परळीतलं अनेक प्रकरण आता समोर येत आहेत न्याय अजूनही नाही बीडचा एक आरोपी आहे परभणीमध्ये कारवाई झालेली नाही काय वाटतं एकूण गृह मंत्रालय सक्षम आहे का या सगळ्या न्याय मिळणार न्याय कोणालाच मिळणार जर तुम्ही लोकांना एड्यात काढणार असला तर न्याय मिळणार नाही ना सोमनाथ सूर्यवंशीला मिळणार ना वडील मिळणार ना ते मुंडे दोन तीन वर्ष झाले त्यांना मिळणार संतोष भाईना देशमुखांना मिळणार न्याय मिळणार नाही कारण यांनी कोणाला आणखी संतोष भाईच्या मॅटरमध्ये मध्ये सहा रुपये केलं चार्जशीट आणखीन मोबाईल आला नाही त्यांना कोणी सांभाळलं ते पण नाही आलं त्यांनी कुठे घरी ठेवलं हे पण सहा रुपये नाही केले गाड्या कोणी वापरल्या हे पण चारशीटमध्ये आणखीन आलं नाही असे कित्येक तरी आहेत त्यांचे जे जे आरोपी आहेत त्यांची आ, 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 ते उपाय काय ते मध्ये पडले खंडणी मागणार त्यांच्या आणि त्या आरोपींच्या संपत्ती जप्त केल्या नाही पैसा कोणासाठी त्यांनी ही माया जमवली हे पण तपासात नाही म्हणून हे मॅटर असं वाटतंय की हे आरोपी सुटतील कारण ते ईडी चौकशी आतापर्यंत लागायला पाहिजे साधे साधे पोरा जमा पोलीस लागत होतो साधे साधे पेमेंट टाकली होती आमच्या एका पोरानं तर ते आठ महिने मुंबईला होते जेलमध्ये जेल मध्ये कमेंट कमेंट अय फडणवीस साहेब परत त्यांना बोललो काय होत त्यांना कारण मी गरीबाचा आहे मला एखाद्या गरीबाला फसवलं ना तर मला लई होता आजच एक प्रकरण सांगतो तुम्हाला मी कमून लक्ष द्या म्हणतो बघा हे बघा लमणी समाजाचं म्हणजे बंजारा बांधवाचं एक ऊस तोडून येत होते गावाकडे आणि करंजीच्या घाटात म्हणजे पाथर्डीला दोघही नवरा बायको त्या मुलगी दोन मुली बारीक बारीक लिंबा खाली बसलेले होते आम्ही आता भेटून आलो तिथून त्यांना इतकी वाईट परिस्थिती सरकारनं अशा लोकांकडे बघितलं पाहिजे कोणी नाही फक्त आजी त्या लेकरांना सम्रायला आता आजी ते आई ते आजी असं सांगत होत्या की ऊस तोडून माझं पोरग हे लेकर लक्ष पोट भरत होतं पोट म्हणे आधी पोट भरतो इतकी विदारक परिस्थिती सरकार असेकडे बघणार नाही आम्ही योगायोगाने ते मंत्री संजय राठोड साहेबाला फोन लावला बाबा अशी अशी घटना झाली तुम्हाला लक्ष द्यायचं घालायला लागणार आहे आता लगेच मी दादा भुसे साहेबांनाही बोलतो आणि मुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा बोलतो या कुटुंबाला आधार देणं गरजेचं आहे तर संजय राठोड साहेबांनी मंत्री महोदयांना तातडीनं फोन लावलाय त्या कुटुंबाला केलाही जातो आणि आम्ही पूर्ण ताकदीनं मदत करतो हे उभा करणं गरजेचं सरकारनं हे ये मन येतं गरजेचं हे असं करत नाही एक एक आरोपी सोडून देणार